सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे त्रेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विजयराव लग्नानंतर पहिल्यांदा सासरवाडीला निघाले आणि आता बसमध्ये दोघे चढले आणि बसमध्ये बसायला अजिबात जागा नव्हती. विजय उभा राहिला, तीही उभा राहिली, पण तिला जास्त स्टँडिंग जमेना. तिचे पाय जरा नाजूक होते आणि त्याला हे अजून माहीत नव्हतं. तिनं दोनच मिनिटात कसनुसं तरी तोंड केलं आणि ती इकडे तिकडे बघू लागली. आणि विजय म्हणाला, काय गं, काय झालं? ती म्हणाली, माझे पाय दुखायला लागले, काय करू? आता विजय म्हणाला, दोनच मिनिटात तुझे पाय दुखायला लागले का? मंजू म्हणाली, हो ना, मला अजिबात उभा राहायला जमत नाही. विजय गमतीनं म्हणाला, आणि तरा तरा चालतेस कशी तेवढी, किती फास्ट चालतेस, दुसऱ्याची दोन पावलं होईपर्यंत तुझी वीस पावलं होतात. मंजू म्हणाली, अहो एका जागी उभा राहिलं की त्रास होतो, चालल्यावर काही त्रास होत नाही मला. मग कितीही लांब चालायला सांगा, पण एका जागी उभा राहायला तेवढं सांगू नका. आणि विजय म्हणाला, इतकं नाजूक असतं का कोणी? मंजू, नाटक करू नको हां. मंजू म्हणाली, मी नाटक करत नाही, माझ्या पायावर लोड येतो, खरंच मला त्रास होतो. असं म्हणून तिनं तोंड फुगवलं. आता तिला तर लगेच फुगा येतो आणि त्याला लगेच फरक पडला बरं का. बायकोच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले की तो लगेच विचलित व्हायचा आणि ती हसली तर तो खुश, आणि ती फुगली आणि रुसली की त्याला अजिबात बरं वाटत नाही. आणि तो तिला हसवण्यासाठी म्हणाला, मंजू ही बस आहे गं. ती म्हणाली, म्हणजे हा काय प्रश्न आहे? तो म्हणाला, म्हणजे इथं बसायला आणि उभं राहायला सुद्धा जागा नाही आणि नुसतंच नाव आहे बस. तसं मंजूला आता खूप हसायला आलं. आणि तो म्हणाला, मग मला सांग ही बस का आहे? आणि ती गालात हसून म्हणाली, गप्प बसा. आणि आता त्यातच काही माणसांचा लोंढा वर चढला आणि तिला एकाचा धक्का लागला आणि विजयला अजिबात आवडलं नाही. त्याने तिला एका कोपऱ्यात घेतली आणि तिला आडवा उभा राहिला तिच्याकडं तोंड करून. आणि तिचे पाय दुखायचे की ती तोंड वाकडं करायची आणि तो तिला हसवण्याचा प्रयत्न करायचा. मग गाडी सारखी हलायची आणि विजय सारखा तिच्या तोंडाजवळ यायचा आणि परत जायचा, जवळ यायचा, परत जायचा. कधी गालाला गाल लागायचा, कधी छातीला छाती टच व्हायची, कधी गळ्यात गळा घातला जायचा आणि त्याच्या स्पर्शाने मंजू पुलकित होत होती. आणि विजय म्हणाला, हे ड्रायव्हर असं का करताय गं?
पिलय बिलय की काय? आणि मंजू पुन्हा हसायला लागली. आणि विजय पुन्हा हळूच म्हणाला, अरे हळूहळू चालव, इथं हॉट ॲक्सिडेंटनं जीव जायची पाळी आली आणि इतक्या गर्दीत धडकाई करता पण येत नाही, नुसते हात वळवळ करत आहेत. आणि मंजू पुन्हा हसायला लागली. आणि इतक्यात पाठीमागून त्याला कोणीतरी धक्का दिला. तो तिच्या अंगावर कोसळला तशी ती दाबली आणि खूप लाजायला लागली. मग तिचे आता पाय दुखायला लागले आणि त्यानं तिचा चेहरा पाहिला तर तिनं खूप वाईट तोंड केलं होतं. पाच मिनिटंही उभी न राहणारी मंजू त्याच्या बोलण्यानं हसून हसून अर्धा तास तरी उभा राहिली होती. मग त्यानं थोडी चौकशी केली आणि कोण जवळ उतरणार आहे ते बघून एक जागा पकडली. आणि पुढच्या स्टॉपवर ती व्यक्ती उतरली आणि त्यानं तिला जागा पकडून ठेवला आणि एक म्हातारी आजी वर चढली आणि विजय उठला मंजूला जागा द्यायला, तशी ती म्हातारी आजी त्या जागेवर बसायला लागली. आणि विजय म्हणाला, ओ आजी इथं बसू नका, असं म्हणून तो पुन्हा तिथंच बसला आणि ती आजी आपली उभा राहिली. इतक्यात मंजू तिथं आली आणि लगेच विजय उठला आणि ती बसली. आणि ती म्हातारी त्याला खोचक म्हणाली, का रं तरणी बाय दिसली की लगेच तिला जागा देतोय आणि म्हातारेला जागा देऊ वाटत नाही होय रे तुला, बरा आहे की रे तू. आणि विजय म्हणाला, अगं म्हातारे माझी बायको आहे ती. आणि म्हातारी म्हणाली, पण चांगली तरणी ताटी आहे की ती, उभा राहायला काय धाड आली होय. विजय म्हणाला, अहो आजी तिला खूप उलट्या होतात, तिला खिडकी शेजारी जागा लागते. तरी म्हातारी टोमणे देतच होती आणि मंजू वैतागून उठली आणि म्हणाली, आजी या बसा. कारण म्हाताऱ्या माणसाला आता उभा करायचा आणि आपण बसायचं हे तिला योग्य वाटेना, तेवढाच तिचा आशीर्वाद लागेल असं तिला वाटलं. आणि एकटीनं बसण्यापेक्षा तिला विजयसोबत उभा राहून होणारे रोमॅन्टिक टच फील करायला जास्त आवडणार होतं. आणि मग म्हातारी बसली आणि म्हणाली, माझ्या पोरीसारखी आहे ग तू, पण तुझा नवरा लय खावाट दिसतोय. आणि हजर जबाबी मंजू म्हणाली, आजी तुझा जावई ना? आणि आजी हसली. आणि विजय मात्र चिडला त्या आजीवर, कारण त्याच्या बायकोचे पाय दुखत होते ना, तिला त्रास झाला की त्याला आवडत नव्हतं. आणि त्यानं थोडं नाराजीनंच मंजूकडे पाहिलं. एकतर त्यानं इतक्या मुश्किलीनं तिच्यासाठी जागा पकडली आणि तिनं ती किती सहज दुसऱ्यांना देऊन टाकली. आणि आता मंजू तर तशीच होती, काहीही हसत हसत देऊन टाकायची. आणि मंजूने डोळे झाकून त्याला सांगितलं की असू द्या, म्हातारा माणूस आहे, मी काहीतरी मी कशी तरी उभा आहे. आणि आता थोडा वेळ झाला आणि मंजूच्या पोटात ढवळायला लागलं. गाडी सतत हेलकावे देऊ लागली आणि तिच्या पोटात खालचं वर आणि वरचं खाली व्हायला लागलं. तिची आतडी अगदी ढवळून निघायला लागली आणि त्यात आज मटणाचं जेवण खाल्लं होतं.
आणि जशी तिला उलटी आली तशी मंजूनं तोंड दाबून धरलं, तरी उलटी थांबली नाही आणि त्या आजीच्या डोक्यावरनं सरळ पदरात मंजूनं उलटी केली. आणि आता विजयला खूप हसायला सुद्धा येत होतं आणि मंजूची काळजीसुद्धा वाटत होती. आणि आजी म्हणाली, अगं अगं काय करतेस तू, मला सगळी भरवली तू. आणि विजय म्हणाला, आजी अहो पोरीसारखी आहे की ती तुमच्या, असं आता तुम्हीच म्हणाला ना, मग त्यात काय झालं. आणि आता खरंच त्रास होतो म्हणून तिला मी जागा पकडून दिली होती. आणि आजी तर गप्पच बसली, पण हिच्या उलट्या थांबायला तयार नव्हत्या. शेवटी गाडी थांबवली आणि ती खाली उतरून सगळं पोट रिकामं होईपर्यंत उलटी करून आली आणि कशीबशी पुन्हा वर चढली. तिची अवस्था पाहून तिला एका माणसानं खिडकीजवळ जागा दिली आणि ती डोळे मिटवून बसली. आणि आज खरंच त्यानं तिचे होणारे हाल पाहिले आणि त्याला खूप वाईट वाटलं. मग आता काही वेळानं ती डोळे मिटून बसली होती, तरी मंजूला मात्र त्यानं तिच्याजवळ बसावं असं वाटत होतं. मग काही अंतर गेल्यावर तो तिच्याजवळ बसला. तिचा हात हातात घेतला तशी तिनं त्याच्या खांद्यावर मान टाकली आणि झोपली. मग दोघेही माहेरच्या स्टॉपवर उतरले आणि ती म्हणाली, अहो सर, मी ना इथे बसून कॉलेजला जायचे. आणि तो म्हणाला, मग तेव्हाही अशाच उलट्या करायची का गं? ती म्हणाली, एक दोन दिवस केल्या पण नंतर आपोआप सवय झाली. आणि आता दोघेही चालायला लागले. त्यांना तिच्या घरी पोहोचायला दोन अडीच किलोमीटर अंतर चालावं लागणार होतं. आणि त्यानं मागं पुढं बघितलं आणि म्हणाला, चल येतेस का गाणं म्हणायला? आणि तिला वाटलं की पिक्चरमधलं गाणं म्हणायचं का एकत्र मिळून, असंच त्याला म्हणायचं आहे. आणि मग ती सुद्धा म्हणाली, हो म्हणूया की, कुठलं गाणं म्हणायचं? आणि तो म्हणाला, एक गधडे, तुला लाज वाटते का गं? अगं माझ्यासोबत गाणं म्हणायचं म्हणतेस होय गं? ती काहीच न कळून म्हणाली, आता तुम्हीच म्हणालात ना की गाणं म्हणायचं, मग त्यात काय लाजायचं? आणि तो म्हणाला, थांब दाखवतो तुला. असं म्हणून त्यानं उभ्यानं मूत्रविसर्जन करायला सुरुवात केली. आणि तिनं ते पाहिलं आणि हसायला लागले आणि म्हणाली, अरे देवा, आता हे काय नवीन? तो म्हणाला, याला आम्ही गाणं म्हणायला असं म्हणायचो कॉलेजमध्ये, आणि मलविसर्जन असतं त्याला ब्रेक डान्स म्हणतो. तशी आता मंजू खूप हसायला लागली आणि त्याच्याकडेच बघत होती. आणि विजय म्हणाला, तिकडे बघ, लाज वाटते का तुला? आणि तिनं हसूनच लाजून तोंड फिरवलं. आता त्या काळी ना कोणाकडे गाड्या होत्या ना घोडं होतं, सायकलसुद्धा क्वचितच असायची. त्यामुळे कोणी घ्यायला येईल अशी अपेक्षा करायची नसते. आपली दोन पायाची सायकल घ्यायची आणि लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत चालत जायचं सरळ. आणि ते दोघेही चालायला लागले.
आणि पुढे गेल्यावर मात्र तिला एका खड्ड्याजवळ सायकल उभी असलेली दिसली आणि मंजू म्हणाली, अहो इथेच थांबा थोडा वेळ. विजय म्हणाला, का रे, काय थांबायचं? आणि ती म्हणाली, अहो ती सायकल दिसते का तुम्हाला, मग थांबा की. विजय म्हणाला, आता सायकल दिसली म्हणून का थांबायचं? मंजू म्हणाली, कोणीतरी गडी माणूस त्या खड्ड्यात बसलाय टॉयलेटला, मग त्याला बघत बघत जायचं की काय आपण, आणि वास घेत, आणि तोही उभा राहील, त्याचंही अर्ध्यात काम राहील, त्यापेक्षा थांबा ना त्याचंच होईपर्यंत. आणि विजय म्हणाला, अरे बापरे, खूपच अभ्यास आहे ग तुझा, पण म्हणजे जावयाच्या स्वागताला सडा सारवण चाललंय म्हण की. तशी आता मंजू खूप खूप हसायला लागली, अगदी पोट धरून, आणि तिच्या माहेरच्या रस्त्याकडे जायचं सोडून उलट्या रस्त्याने निघाली. आणि विजय म्हणाले, ए ठोकूबाई, अगं तिकडं कुठे निघालीस, तुझ्या आईच्या घराकडे जाणारा रस्ता इकडं आहे. आणि तिने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, सर मला असं इमॅजिन होतंय की तुम्ही त्या सडा सारवणात पाय घसरून पडलात तर. आणि आता तोही तुझ्या आईची घाणेरडी तुझ्या असं म्हणून तिच्या हाताला पकडून खूप खूप हसायला लागला. आणि आता असेच हसत हसत ते घरी गेले. तसे सगळे त्यांच्याकडे कौतुकानं पाहायला लागले. ते पुढे पुढे निघाले की छोटी छोटी मुलं त्यांच्या मागे मागे धावत यायची आणि विजयला खूप अवघडल्यासारखं व्हायचं. पण घरी फक्त छोटा भाऊ होता तिचा. आणि तिनं गेल्या गेल्या घर उघडून बघितलं तर खूप पसारा होता घरात. ओलाणीवर कपडे तसेच लोंबकळत होते. कचरा केरसुनीखाली दाबून दरवाजाच्या पाठीमागं ठेवला होता. पाणी पिऊन तांब्या तिथेच टाकला होता. चुलीमध्ये तशीच्या तशी राख होती. तिची आई चार भाकऱ्या कशा तरी थापायची आणि कामाला पळायची. आणि तिला आता विजयला आत घेण्याची लाज वाटली. ती विजयला म्हणाली, तुम्ही फक्त पाच मिनिटं इथे थांबता का, मी लगेच सगळं व्यवस्थित करते. विजय म्हणाला, काय झालं? मंजू म्हणाली, मला लाज वाटते तुम्हाला घरामध्ये घ्यायची. असं म्हणून तिनं पटपट पटपट सगळं घर आवरलं, कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या, झाडून कचरा भरून टाकला, मग त्याला बसायला अंथरून टाकलं आणि स्वच्छ तांब्यामध्ये पाणी घेऊन आली. आणि तिचं कामाचं स्पीड बघून तो थक्कच झाला. ही माणूस आहे की मशीन असा त्याला प्रश्न पडला. मग दारात ऊस बघून म्हणाली, सर तुम्ही ऊस खाणार का? विजय म्हणाला, तू सोलून दिला तर नक्की खाणार. ती म्हणाली, का तुम्हाला ऊस सोलून खाता येत नाही का? <laughs> तो म्हणाला, येतो, पण आता जावई आहे ना मी, मग माझा पाहुणचार नीट व्हायला नको का? मग आता ती हसली आणि ऊस घेऊन त्याच्या शेजारी बसली. आणि लहान मुलासारखी मुलं सारखी सारखी त्यांच्या घरात डोकवून बघायची. अयो दाजी आलं, अयो दाजी आलं म्हणून पळायची. आणि तिनं ती लहान चिल्ली पिल्ली तिथून पिटाळली.
आणि दार पुढं ढकललं आणि त्यांना एकांत पाहून तिच्या मांडीवर त्यानं हात ठेवला आणि पुन्हा तिला कसं तरी व्हायला लागलं. बसमध्ये राहिलेला रोमॅन्स आता पूर्ण करण्याची तिची इच्छा झाली आणि तिनं त्याला मिठी मारली. आणि तो आता घाबरला आणि म्हणाला, मंजू अरे असं काय करतेस तू, आपण पाहुण्यांच्या गावी आहोत, तू विसरलीस का? मंजू म्हणाली, तुम्ही असाल पाहुण्यांच्या गावी, मी तर माझ्या माहेरात आहे, मला नाही कोणाची भीती. तो म्हणाला, तुला नसेल पण मला तर वाटते ना भीती, कोणी आलं तर आणि बघितलं तर काय म्हणतील, मी जावई आहे इथला. ती म्हणाली, आता सगळे थेट साडेपाच नंतर येणार आणि मग मात्र तुम्हाला आणि मला वेळ मिळणार नाही. ही जागा किती छोटी आहे पाहिलं ना, चार माणसांनी पाय पसरलं तरी संपून जाते. विजयने ते पाहिलं आणि म्हणाला, तुम्ही चार भावंड आई वडील कसे ॲडजस्ट करता इतक्या छोट्या जागेत? तसं आम्ही सुद्धा ॲडजस्ट केलंच आहे आमच्या छोट्या कोपटात, पण तुम्ही कसे ॲडजस्ट करायचं आहे मला ऐकायचं आहे. मंजू म्हणाली, कामापुरती घरात जागा आहे की, बाकी झोपणं जेवणं सगळं बाहेर होतं. आणि विजय म्हणाला, मंजू पण आज मात्र इथे मला एकांत हवा आहे, आज सगळे बाहेर झोपतील, आपण दोघं घरात झोपायचं. आणि ती लाजून म्हणाली, बरं, तसंही उकाडाच आहे, खूप गरम होतं घरात. आता त्यांच्या घरी साधा फॅनही नव्हता. आणि मंजू म्हणाली, सगळे बाहेर झोपतील पण तुम्हाला चालेल ना उकाड्यात झोपलं तर? विजय म्हणाला, तू असशील तर कुठेही चालेल, अगदी पत्र्यावर सुद्धा झोपेन मी. आणि असाही आणि तसाही घामच निघणार असेल तर काय हरकत आहे ना. आणि ती पुन्हा त्याच्या चावट बोलण्यावर हसली आणि गप्प बसली. मग संध्याकाळ होताच सगळे घरी आले. तिचा भाऊ विजय गप्पा मारत बसले आणि तिच्या मैत्रिणीचा फोन आला. आणि मंजू खूप एक्साइट होऊन मैत्रिणीला मोठ्या मोठ्यानं हसून हसून सांगत होती, अगं आम्ही ना लोणावळ्याला हनीमूनला गेलो होतो. आता तिला तर वाटत होतं की हनीमून म्हणजे फक्त फिरणं, तिथला निसर्ग पाहणं, आणि म्हणून ती अशी अज्ञानात बोलत होती. विजयला मात्र आणि तिचा भाऊसुद्धा हसायला लागला. आणि पण आता तिथं होती सगळी अडाणी जनता, कोणाला काहीच कळलं नाही, त्यामुळे सगळं निभावून गेलं. मग आता मंजू आणि विजयला अनेक ठिकाणाहून आमंत्रण यायला लागलं चहा पाणी घ्यायला. विजयशी बोलताना ती सगळी मंडळी दबकत दबकत बोलत होती. आणि तिथूनच विजय आणि मंजू जेवण करून घरी आले. मंजूसुद्धा तिच्या माहेरात फार लोकप्रिय होती. तिचा रोखठोक आणि सगळ्यांना मदत करण्याचा स्वभाव आवडायचा सगळ्यांनाच, आणि तिच्याविषयी विशेष आपुलकीने सगळे वागायचे. आपल्या लहान मुलांना त्या दोघांकडून काही मार्गदर्शन मिळेल शिक्षणाबाबतीत म्हणून ते त्यांना घरी बोलवून थांबण्याचा आग्रह करायचे. आणि मंजूचा तिच्या सख्ख्या नातेवाईकांपेक्षा असा बाहेरचा अठरा पगड जातीतला गोतावळा फार होता. मग रात्री झोपण्याची वेळ झाली आणि मंजू खूप खुश झाली होती. आता सगळे बाहेर झोपणार आणि ती आणि विजय घरात झोपणार.
आणि तिनं तशी तयारी सुरू केली. पण तिची आई मध्येच खाडा टाकत म्हणाली, म्हणजे इथं तसलं काही वेगळं झोपायचं करू नकोस. इथं तुझा लग्न न झालेला मोठा भाऊ आहे. त्याला काय वाटेल सांग बरं. आणि हे सगळं तुमच्या तुमच्या घरी जाऊन करायचं. आणि मंजूला मात्र आईचा खूप राग आला आणि आई म्हणाली, खूप गरम होतंय घरात, सगळ्यांची अंथरुणं बाहेर टाक. आणि मंजूनं गाल फुगवले की आणि आईवर चिडून विजयकडे गेली आणि त्याला हळूच म्हणाली, आजची रात्र इथं राहूया कसं तरी आणि उद्याच्या उद्या आपण आपल्या घरी जाऊया. विजय म्हणाला, का गं, काय झालं? मंजू तशीच गाल फुगवून म्हणाली, आई इथं एकटं झोपायला नको म्हणते, मग आपण नाही थांबायचं इथं. तिला ना बघवतच नाही आपलं प्रेम. विजय आता खूप हसला आणि म्हणाला, वेडाबाई, अगं तू खरंच तयारी केलीस की काय वेगळं झोपायची? बावळट कुठली, मी तर मुद्दाम म्हणालो. आणि मंजू म्हणाली, मुद्दाम म्हणा किंवा खरोखर म्हणा, तुमची इच्छा आहे ना, मग मी मग ती पूर्ण झालीच पाहिजे, बाकी मला माहीत नाही. विजय म्हणाला, अरे बाप रे, खरंच आता तू माझ्या इच्छेचा इतका मान ठेवायला लागलीस का? लग्नाच्या आधी तर एक इच्छा पूर्ण करत नव्हतीस, सगळ्या इच्छांवर माझ्या बुलडोझर फिरवायचीस. असं म्हणून तो हसला. पण ती नाही हसली, ती सिरियस झाली होती. आणि तो म्हणाला, अगं हस की, आता सोड ना ते, एका दिवसानं काय होतंय, आणि आपला खरा एन्जॉय करण्याचा दिवस तर उद्या आहे. आणि खरंच आता मला खूप व्ही आय पी असल्यासारखं वाटायला लागले तुझ्या या सगळ्या स्पेशल ट्रीटमेंटनं. ती म्हणाली, आधी व्ही आय पी म्हणजे काय सांगा. आणि बारावीच्या बोर्डाच्या गाईडमध्ये सुद्धा असे लिहिलेलं असायचं व्ही आय पी क्वेश्चन. आणि तो म्हणाला, व्हेरी इम्पॉर्टंट. मंजू म्हणाली, मग आता अख्ख्या जगात तुम्हीच फक्त मला एकटेच व्ही आय पी आहात, मग तुम्हाला स्पेशल ट्रीटमेंट तर दिलीच पाहिजे ना. आणि मंजू मॅडमनी आता नवऱ्याला थेट डोक्यावर बसवून ठेवायला सुरुवात केली. आणि आता तिनं फार नाईलाजानं अंगणात मोठं अंथरूण टाकलं, पण तिथेसुद्धा भरपूर खडे होते. आणि आईनं नेमकं मध्ये पार्टिशन घातल्यासारखं आताही मंजूच्या भावाला आणि विजयला एका बाजूला झोपवलं आणि ती मध्ये झोपली आणि मंजूला एका बाजूला झोपवलं. आणि आता एका टोकाला विजय आणि दुसऱ्या टोकाला मंजू. आणि तिला तर आता कळेच ना की या आईला काय करावं. तिला भयंकर राग आला तिचा. विजयचा मात्र काही नाही, तो लाजून लाजून शांत झोपला होता. पण हिला कुठं झोप येत होती नवऱ्याशिवाय. काय करायचं नव्हतंच, पण फक्त त्याच्या हाताची उशी करून त्याच्या मिठीत झोपायचं होतं, कारण मागच्या दोन तीन दिवसाची ती सवय होती ना. आणि आता ती आयुष्यभर सवय जाता जाणार नव्हती. आणि आता सगळे घोरायला लागले.
आणि तिनं हळूच त्याला उठवलं आणि तिच्या बाजूला बोलवलं. आणि आता तो खूप घाबरला आणि म्हणाला, ए बाई अगं नको, शांत झोप, उगीचच मला नावं ठेवतील. आणि ती म्हणाली, अजिबात नाही, या बरं इकडे माझ्या बाजूला, मला झोप येत नाही. विजय म्हणाला, मंजू अगं राहू दे, वाजलेत किती ते तरी बघ. मंजू म्हणाली, बारा वाजलेत आणि तुमची अट संपली आहे, आता या ना पटकन, अशी ती खूप दबक्या आवाजात लाडात म्हणाली आणि त्याचा हात पकडून ओढायला लागली. तिच्या नाजूक हाताने त्याचा दणकट हात दाबायची आणि तिच्या स्पर्शातील आतुरता त्याला समजली. आणि आता तो खूप घाबरत घाबरत तिच्या बाजूला आला आणि म्हणाला, मंजू तुझी आई काय म्हणाली तर काय करायचं? आणि मंजू म्हणाली, काय म्हणाली तर बघते ना मी, मी आहे ना, आणि आपण काय चोरून करतोय का? तिनंच लग्न लावून दिले ना चार माणसात. मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. विजयला तर आता समजतच नव्हतं की काय करावं. खरंच ही आता प्रणय पिपासू असल्यासारखी करत होती. आणि आता तो तिच्या साईडला आला आणि तिनं त्याला मनसोक्त घट्ट मिठी मारली आणि त्यानंही तिला मिठी मारली. दिवसा कितीही मिठी मारले तरी विशेष काही वाटत नाही, पण तीच मिठी रात्री मारल्यावर खूप वेगळं वाटत असतं. तसंच आता दोघांनाही झालं. आणि आता अंधारच होता. त्या रात्रीच्या अंधारात तिनं त्याला सगळी सोय करून दिली आणि त्यांचा रोमॅन्स सुरू झाला. आज पहिल्यांदा असं चोरून चोरून रोमॅन्स करायला खूप मजा येत होती. तिनं तिचं तोंड हातानं घट्ट पकडून ठेवलं आणि शेवटी त्यानं तिथंच त्याचा प्रवास सुरू केला आणि ती तृप्त होऊन गेली आणि पुन्हा त्याच्या कुशीत येऊन झोपली. आणि तो म्हणाला, thank you so much, तू खूपच डेअरिंगबाज आहेस, मलाही याची गरज होती, पण मी घाबरत होतो, मला नसतं जमलं असं. आणि आता सोड मला, असं म्हणून तो त्याच्या जागेवर जाऊन झोपला आणि तिनंही हसूनच डोळे मिटून घेतले. आणि उद्या आपल्या आपल्या घरी गेल्यावर मनसोक्त आपल्या बेडरूममध्ये झोपायचं अशी ती स्वप्न पाहत होती. पण तिला नव्हतं माहीत की मनीषा नावाची दुष्ट स्त्री आधीपासूनच तिच्या बेडरूमवर डोळा ठेवून घरी येऊन बसली होती. त्या बेडरूमवर हक्क दाखवत होती. मग आता उद्या नक्की ती बेडरूम कोणाची होईल, मनीषाची की मंजूची, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.